हाय, शुभ दुपार सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर चला, आज बनवायची आपल्याला मस्तपैकी खिचडी. तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी बनवायची. त्यासाठी घेतलेला आहे कुकर. मुगाची डाळ पण तेवढीच घेतली, एक वाटी मुगाची डाळ आणि तेवढीच एक वाटी तांदूळ आणि लसण. तर चला, आता मस्तपैकी बनवू आपण खिचडी. जिरी मोहरी टाक, लसण टाकल्या बरं का. आता आपल्याला बनवायचं मस्तपैकी खिचडी भात. हा का, बस एवढंच टाकायचं, अजिबात काय टाकायचं नाही. हळदी टाकली, मीठ, पाणी टाकते आता. हो का, हे बघा, ह्या मिरच्या टाकते आता वरनं अशा. चला, मस्त खिचडी भात झाल्यावर दिसेल तुम्हाला आता. चला, आता मस्त हो का शिट्टी व्हायला लागलेली आहे कुकरची. आता हो का मस्त खिचडी भात झालेला आहे. आता उघडू आपण हा. बघा, ह्याला खिचडी भात म्हणतात बरं का. हा, आता ह्याच्यात चम्मच मारून मी मस्त घोळणार आहे. पाणी दिसते ना तुम्हाला? हा का, आता ह्याला आहे ना मी मस्त खिचडी भात. हा हा, बघा कसा आहे हा का खिचडी भात. का असं चमचा मारायचा बरं का, असं मारायचं नाही की पाणी येन पातळ आहे. ह्या बघा, असं खात्यात हरियाणामध्ये. आणि ह्याच्यावर असं तूप टाकायचं. ह्या का, अगदी एकच नंबर लागतो. थोडंसं मीठ कमी जास्त असलं तर आपण वाढवायचं वरनं. फक्त जिरं आणि लसण कुटून आणि वरनं हिरव्या मिरच्या टाकायच्या. हे बघा, हे बघा कसं झालाय. हे का मोहरीच्या तेलामध्ये हा वरनं तूप टाकायचं. ह्या का असं मस्तपैकी. तर ह्या का असा तयार झालेला आहे खिचडी भात. या कुणा कुणाला खायचा आहे, कुणाला खायचं आहे सांगा लवकर, पटास दिसणी सांगा. हा का, पटकन सांगा कुणाला खायचं आहे. हे बघा, आहे ना, ह्याला म्हणतात खिचडी. हा. आमच्या इकडं महाराष्ट्रामध्ये बनवतात बरं का, पण ते असतं घट्ट तसा सुक्का सुक्का. आणि हरियाणामध्ये हे बघा असा असतो. तर चला, आता मी तिथे वाढते. हे का असं मस्त वाढून घेतलेलं आहे आता. हा, कारण मला आहे ना, मी आजारीच आहे जरा, त्याच्यामुळं का असं खाणं खात चाललंय माझं. तर हे का चला, असं वाढून घेतलेलं आहे बरं का मी, कारण माझी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी हे का असलं बनवत असती आणि जरा बरं वाटेल. तर कसा वाटला? छान वाटला ना? तर असं तुम्ही पण हे बघा असं बनवा आणि खावा. एकदा खाऊन बघा, मस्त लागेल. तूप टाकायचं आपण. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.